सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास मंडळातील घोटाळ्याच्या विरोधात सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना आज दिनांक 18 जुलै शुक्रवार रोजी मागणीचे निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की महामंडळातील घोटाळ्यास जबाबदार भ्रष्ट अधिकाऱ्यांची त्वरित हकालपट्टी करावी. आर्थिक घोटाळ्याच्या व गैरकारभाराची SRTद्वारे चौकशी व्हावी. महामंडळात लूट माजवणाऱ्या वर गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा झाली पाहिजे. कर्ज मंजूर झालेल्यांना त्वरित कर्जाची रक्कम वाटप करावी, अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर हाफिज सय्यद मोहतसिम फलाही, मुफ्ती साजिद नदवी, अब्दुल जवाद सिद्दीकी, इम्रान खान, सय्यद इकबाल, शफी खान, नेहाल कादरी, आझम राज, जाकीर खान, शेख गौस, सय्यद खलील यांच्या स्वाक्षऱ्या आहे. शिवा संघटनेच्या वतीने समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांचा निषेध. शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने आज दिनांक 18 जुलै शुक्रवार रोजी समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. मंत्री शिरसाट यांनी आपल्या वक्तव्यात जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी उल्लेख केल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटल्या असून या विरोधात शिवा संघटनेने उपोषण मैदानात आंदोलन केले. या आंदोलनात कार्यकर्त्यांनी मंत्री शिरसाट यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलन दरम्यान महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतीकांचा सन्मान राखत आणि त्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांचा अपमानास जबाबदार असणाऱ्यांना तत्काळ माफी मागण्याची विनंती करण्यात आली. यावेळी शिवा संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवाजीनगर भागातील पुलाला भगदाड पडल्याने जीवितास धोका. सेलू शहरातील शिवाजीनगर आणि रहमाननगरच्या मध्यभागी असलेल्या निजामकालीन 100 वर्षापूर्वी बांधण्यात आलेल्या पुलाला मोठ्या प्रमाणात भगदाड पडल्याने पुलावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. कारण सेलू शहरात अर्धा तास जरी पाऊस पडला तर पुलांची उंची कमी असल्याने शिवाजीनगर आणि रहमाननगरच्या मध्यभागी असलेल्या निजामकालीन पुलावरून पावसाचे पाणी वाहते. सध्या पावसाचे दिवस असल्याने अतिवृष्टी झाली तर निजामकालीन पूल पाण्याच्या प्रवाहात वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सेलू शहरातून परभणी, राजवाडी, बालूर, परतूर, मंठा व इतर ठिकाणी जाण्यासाठी हा पुलाचा वापर होतो. सध्या सेलू शहरात मोठ्या प्रमाणात रोडचे बांधकाम व इतर बांधकामचे साहित्य घेऊन जड वाहने या पुलावरून ये जा करतात. तसेच शिवाजीनगर, रहमानगरच्या पुढच्या भागात मॉडर्न इंग्लिश स्कूल व यशवंत महाविद्यालय असून शेकडो विद्यार्थी या पुलावरून ये जा करतात. दुर्दैवाने पाण्याच्या प्रवाहात भगदाड पडलेला पूल पाण्यात वाहून गेला आणि पुलावरून जाताना दुर्घटनेत जीवितहानी झाली तर याला कोण जबाबदार असणार? परभणी येथे महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या वतीने निदर्शने. महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या बैठकीत संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नील पवार, कार्यकारी अध्यक्ष कुलकर्णी, सचिव बजाज यांनी सूचित केल्याप्रमाणे जिल्हा पातळीवर संघटनेचे मोर्चे, आंदोलन, निदर्शने, निवेदन देणे आदी कार्य केल्या जात आहे. परभणी जिल्ह्यात आरोग्यवर्धिनी संघटनेचे राज्य अध्यक्ष गजानन चौधरी यांच्या नेतृत्वात योग शिक्षक पदाधिकाऱ्यांनी मागण्यांच्या अनुषंगाने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवेदन देऊन निदर्शने केली. यावेळी वसंत पारवे, विद्या खंदारे, सुंदर मोरे, चंद्रकांत देशमुख, मयांक सोनटक्के, भगवान कछवे, भागवत बर्वे, अमोल राऊत, आरती शिंदे, शरयू यादव यांनी सहभाग नोंदवला. या प्रसंगी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर योग शिक्षक मागण्याबाबत घोषणाबाजी केली. लहुजी साळवे क्रांती सेनेच्या वतीने धरणे आंदोलन. लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने आज दिनांक 18 जुलै शुक्रवार रोजी विविध मागण्या संदर्भात एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाद्वारे आपल्या विविध मागण्या मांडण्यात आल्या, ज्यामध्ये साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी शासकीय सुट्टी जाहीर करा व देशी विदेशी मद्य दुकाने बंद ठेवण्यात यावे. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा 18 जुलै हा दिवस संघर्ष दिवस म्हणून घोषित करण्यात यावा. क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या 14 नोव्हेंबर जयंतीदिनी शासकीय सुट्टी जाहीर करण्यात यावी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे सन 2025पर्यंत 100% कर्ज माफ करण्यात यावे. क्रांतीवीर लहुजी साळवे यांना महापुरुषांच्या यादीमध्ये समाविष्ट करून प्रत्येक शासकीय कार्यालयात जयंती साजरी करण्याचे आदेश काढण्यात यावे. परभणी शहरातील नाट्यगृहाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे. तसेच क्रांतीवीर लहुजी साळवे यांचा पुतळा परभणी शहरात बसविण्यात यावा. या व अन्य मागण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलनाच्या दरम्यान मांडण्यात आल्या.
ताडबोरगाव येथे केंद्रस्तरीय शिक्षण परिषद संपन्न. ताडबोरगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे पहिली केंद्र स्तरीय शिक्षण परिषद यशस्वी संपन्न झाली. शिक्षण परिषदेच्या अध्यक्षस्थानी केंद्रप्रमुख पवार तर प्रमुख पाहुणे म्हणून मानवत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी मनोज चव्हाण, BRCचे विषय तज्ज्ञ राजकुमार गाडे व वाघमारे मॅडम उपस्थित होते. अतिथी म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उमर खान पठाण, बाबा जोगदंड, दिगंबर पठाडे, मुंजा पठाडे, मोईन खान, यकीन खान, प्रभाकर पठाडे यांची उपस्थिती होती. लेझिम पथकाने आपली कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. शाळेसाठी दिलेल्या वेळेत उर्दू व मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या इंग्रजी ॲक्टिव्हिटी व श्रवणमासी या कवितेचे उत्कृष्ट सादरीकरण झाले. उपस्थितांचे स्वागत शाळेच्या वतीने मुख्याध्यापक अनिल सावडे व जुनेद अन्सारी यांनी केले. डॉक्टर शाकिरुल करीम यांचा लोकश्रेयच्या वतीने सत्कार. सौदी अरब येथील मक्का शरीफ व मदिना शरीफ येथे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रतर्फे परभणी येथील डॉक्टर शाकिरुल करीम हे ऑर्थोपेडिक सर्जन हे एकमेव होते. तर राज्यातील इतर 4 डॉक्टर व 6 परिचारिकांचा समावेश करण्यात आला होता. तर हज यात्रा करणाऱ्या रुग्णांची सेवा एकूण 52 दिवस केल्याने लोकश्रेय मित्र मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीने त्यांचे स्वागत लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार व अब्दुल जब्बार कुत्तेदार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन. सेलू शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 56व्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. तुकाराम साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 तर मृत्यू 18 जुलै 1969 हे अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाणारे एक मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सेलू शहरातील नूतन विद्यालय परिसरातील पुतळ्यास सेलू शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार रामभाऊदाजी सोनवणे, प्राध्यापक KD Waghmare, Ranganath Mujmule, Satish Jadhav, Sunil Gaikwad, Shukacharya Shinde, Shahir Shaikh Rasulbhai, Lakhan Hiwade, Sanjay Kamble, Santosh Gansinge, Ganesh Mujmule, Shankar Libre, Sudam Tarte, Pawan Mujmule, Amol Pharande, Satish Avsarmal यांची उपस्थिती होती.
शेतकरी कर्जमाफीसाठी परभणी जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन. शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, दिव्यांग व निराधारांना 6000 रुपये मानधन व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा विषय यासह इतर मागण्यासाठी 24 जुलै रोजी बच्चूभाऊ कडू यांनी राज्यस्तरीय सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलनाची घोषणा केली आहे. त्याच अनुषंगाने राज्यस्तरीय चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी परभणी जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन परभणीतील कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गवरील बसमत रोड शासकीय दूध डेअरीसमोर, तर पाथरी येथे सेलू नाक्यावर, सोनपेठ येथे नांदेड बीड हायवेवरील शिर्शी पुलावर, पूर्णा येथे नांदेड पूर्णा हायवेवरील धनगर टाकळी फाटा येथे, तर पालम येथे नांदेड बीड हायवेवरील अंजनवाडी फाट्यावर असे परभणी जिल्ह्यात 5 ठिकाणी चक्काजाम आंदोलन केले जाणार असल्याची माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांनी पत्रकार परिषदेत आज दिनांक 18 जुलै शुक्रवार रोजी परभणी येथील शासकीय विश्रामगृहात दिली. पत्रकार परिषदेस शिवलिंग बोधने, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, अशोक मस्के, दीपक खुडे, बळीराम इंगळे, बालाजी पौड, शंकर दामोदर, शिवहार सोनटक्के, संजय वाघमारे, केशव जाधव यांची उपस्थिती होती. शेत जमिनीच्या वादात दोन गटात तुंबळ हाणामारी. शेत जमिनीच्या वादातून दोन गटामध्ये हाणामारी होऊन एकमेकावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. सदर घटना मानवत तालुक्यातील चौधरीमळा परिसरात घडली. सदर प्रकरणी 17 जुलै रोजी मानवत पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. व्यंकटेश चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की, खरेदी केलेल्या जमिनीचा ताबा घेण्यासाठी गेल्यावर आरोपींनी गैरकायद्याची मंडळी जमवून सदर शेतीत आमचा हिस्सा आहे, तू इथून निघून जा, नाहीतर जीव मारून टाकतो असे म्हणत लोखंडी रॉडने दगडाने मारून गंभीर जखमी केले. या प्रकरणी दत्ता चौधरी, वसंत चौधरी, श्याम चौधरी, गणेश चौधरी, ज्ञानोबा चौधरी, शुभम चौधरी यांच्याविरुद्ध मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.